नमस्कार, मी तेजश्री म्हात्रे, टाइम्स डिजिटलमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ठळक घडामोडी. दुसऱ्यांनी आणलेल्या विकास कामाचे आपण भूमिपूजन करायचे ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या स्थानिक आमदार आणि खासदारांची जुनीच खोड आहे. पण आता हे प्रकार बंद करा आणि यापुढे श्रेय घेण्याचा प्रयत्नही करू नका, कारण तुमचा खोटेपणा जनता चांगलीच ओळखून आहे, अशा शब्दात भाजपा नेत्या आणि राजापूर लांजा विधानसभा निवडणुका प्रमुख उल्का विश्वासराव यांनी शिवसेना ठाकरे गटाचे स्थानिक आमदार आणि खासदार यांना इशारा दिला.
भूमिपूजन जे झालं ते त्यांचे जे कोणी बगलबच्चे होते त्यांना घेऊन त्यांनी केलं. एक स्थानिक कार्यकर्ता ग्रामपंचायत म्हणजे दोन्ही ग्रामपंचायतीतली लोकंसुद्धा त्यामध्ये तिथे नव्हती. मग 4-5 जणांना घ्यायचं, इकडून तिकडून आणायचं आणि भूमिपूजन करायची. हे आता बंद केलं पाहिजे. आणि आता हे ह्यापुढे लोकांना कळलेलं आहे की हे जे खोटी भूमिपूजनं फक्त करतात, श्रेय घ्यायचा प्रयत्न करतात. हे मागच्या वेळेससुद्धा सांगितलं, आयत्या बिळावर नागोबा निधीत येतं. त्याचबरोबर त्याच्यासोबत जी बजेट प्लेटसुद्धा बजेट प्लेट जाते त्याच्यामध्ये सुद्धा तिथे लिहिलेलं आहे. मग हे क्रेडिट का घेतात? मला असं म्हणायचं आहे की न केलेल्या कामाचं ह्यांनी क्रेडिट घेऊ नये. आणि
लायन्स क्लब खेडचे अध्यक्ष रोहन विचारे यांच्या सामाजिक कामाची दखल घेत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी भांड यांनी रोहन विचारे यांचा सन्मानपत्र, शाल, श्रीफळ आणि मानाचा फेटा बांधून यथोचित सन्मान केला. त्यावेळी भोजराज नाईक निंबाळकर, जगदीश पुरोहित, डॉक्टर वीरेंद्र चिखळे हेही उपस्थित होते.
नुसत्या एकट्या लायन्स क्लबच्या अध्यक्षाचा नसून या माझ्या 46 सभासदांचा आहे, कारण का त्यांच्या जीवावर आणि त्यांच्या जोरावरच आत्ता हा पल्ला आम्ही गाठू शकतोय. कारण का कुठलीही ॲक्टिव्हिटी करताना किंवा कुठलाही कार्यक्रम राबवताना खिशाला ताट मारायला लागतो.
खेड शिवखुर्द येथील कार्यकर्त्यांनी मनसेचे सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्या उपस्थितीत मनसेत प्रवेश केला. या कार्यकर्त्यांनी स्वप्नील नरळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मनसेत प्रवेश केला. या सर्वांचे वैभव खेडेकर यांनी स्वागत केले. चिपळूण तालुक्यातील शिरगाव आणि अलोरे यांना जोडणारा ब्रिटिशकालीन पूल कमकुवत झाल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने या पुलाच्या दुरुस्तीचे काम सुरू केले. मात्र वाहतुकीसाठी जो पर्यायी मार्ग काढण्यात आला आहे त्याबद्दल वाहन चालकांमधून नाराजीचा सूर उमटत आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने वेळीच लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे.
मुंबईजवळील मीरा रोडच्या झोपडपट्ट्यांना आग लागली असून अनेक लोक अडकल्याची माहिती आहे. मुंबईतील वाकोला पोलीस ठाणे हद्दीत एका सहाय्यक पोलीस निरीक्षकाने बिल्डिंगच्या टेरेसवर गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. हे अधिकारी गेले काही दिवसापासून बदलीच्या कारणामुळे डिप्रेशनमध्ये होते अशी माहिती प्राप्त झाली. इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती आणि त्यांचे संपूर्ण कुटुंब त्यांच्या साधेपणामुळे ओळखले जाते. याची झलक नुकतीच पाहायला मिळाली, जेव्हा अक्षता मूर्ती या बंगळुरूच्या रस्त्यावर सर्वसामान्य नागरिकाप्रमाणे पुस्तके खरेदी करताना दिसल्या. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून मूर्ती कुटुंबाच्या साधेपणाचे लोक कौतुक करत आहेत. रत्नागिरीत वीज मंडळाच्या कार्यालयाबाहेर कंत्राटी कामगारांनी वेगवेगळ्या मागण्यांसाठी 48 तासांचा संप पुकारला आहे. वीज कार्यालयाबाहेर या कामगारांनी जोरदार घोषणाबाजी केली.
म्हणजे त्यांना काय त्यांची कामं वेळेवेळेत होत आहेत. आता आपला जर कंत्राटी कामगारांचा विचार करायचा म्हटला तर 95% आपला महावितरणमध्ये वीज कंत्राटी कामगार म्हणून आहे. आज वीज कंत्राटी कामगारांना ही वेळ आली म्हणजे अशी वारंवार आंदोलनं करण्यात आली, वारंवार पत्रव्यवहार सुद्धा करून झाले, पण ऊर्जा मंत्र्यांचा आम्ही मान्य करतो, त्यांना वेळ नाही, वेळ अभावी आता इलेक्शन सुद्धा जवळ आलंय, पण एखादी वेळ काढून एक अर्धा तासासाठी तरी आमच्या या शिष्टमंडळाशी त्यांनी जर भेट घेतली असती तर नक्कीच ह्याच्यातून काही ना काहीतरी तोडगा निघाला असता.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.